बातमी भिवंडीमधून. भिवंडीमध्ये पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं. पूरस्थितीचा सामना कशा प्रकारे करता येईल यासाठी या तालमीचं आयोजन करण्यात आलं होतं. मॉक ड्रिलचं आयोजन इथे करण्यात आलेलं आहे. आपण पाहतोय ज्या प्रकारे सव्वीस तारखेला पाऊस पडला होता आणि त्यानंतर मुंबईत कशा प्रकारे मुंबईची तुंबई झाली होती आणि मुंबईकरांना याचा त्रास झाला होता. तसंच आणखी परिस्थिती बिकट जर झाली जास्त पावसामुळे तर कशा प्रकारे मदत आणि बचाव कार्य करता येईल या संदर्भात ही मॉक ड्रिल घेण्यात आली. आपण पाहतोय भिवंडी इथं मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं. आता पावसाचे दिवस सुरू झालेले आहेत आणि पावसाळ्यात अ, जोरदार मुसळधार पावसाची शक्यता नाकारता येत नाही आणि यामुळे जर काही परिस्थिती बिकट परिस्थिती निर्माण झाली तर त्याचा सामना कसा करायचा या संदर्भात या मॉक ड्रिलचं आयोजन करण्यात आलं होतं.